1 ते 25 गटामध्ये दुसऱ्याच्या कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत, कोणकोणत्या बैलांनी टू व्हीलर जिंकलेत आणि नक्कीच बकासूर कोणत्या गटात आहे, नक्कीच काय कोणाला समजेना झाले. चला सांगतो मी. चला सुरुवात करतोय आजच्या श्रीनाथ केसरीच्या दुसऱ्याच्या मैदानामध्ये. ते 55 गट पळाले, ते आदतमधले पळाले, आता ते संपलेत गट, आता दुसऱ्याचे चालू आहेत. गट क्रमांक 1चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीमध्ये चांगली लढत झाली दोघांच्या मध्ये, शेरा विरुद्ध किरणाप्पांचा रैना आणि या रैनाने बाजीच मारली बरं का. आणि शेराने बाजी मारली असती परंतु गाडी तासात ओढली गेली, त्याच्यामुळे गाडीला थोडंसं निकाल हा नाही भेटला. गट क्रमांक 2चा निकाल. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, आमदार केसरीचा मानकरी असलेला पतंग पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे, परंतु या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतले. बघूया आता काय होतंय, चेक करायचं चालू आहे. गट क्रमांक 3चा निकाल. 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी महिब्या आणि त्याच्यासोबत पळाला काय दुसराच नावाचा बैल आहे, खत्तम नावाचा आणि रुस्तम नावाचा बैल आहे आणि त्या छत्रपती संभाजीनगरची जोडी आहे. खूप सारी छान पळाली गाडी. गट क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कचरेवाडीकरांचा सुंदर. सुंदर अशी गाडी अमर ड्रायव्हर ओंडकर यांनी जी आहे ती सेमीफायनलला पोहोचवलेली आहे. गट क्रमांक 5चा निकाल. 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी शेनवडीकरांचा धोनी पळाला आणि त्याच्यासोबत पळाला SK Patil माळशिरसकरांचा साई पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 6 मध्ये या गाडीला खूप स्पीड लागलेला आहे, नक्कीच कदाचित गाडी फायनल मध्ये दिसेल. घोटचा रॉकेट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कंदूरचा राजा आणि नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर होते ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर. काय मस्तच पळाली गाडी, खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी, या गाडीचा 1 नंबरला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 8 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, चिमण्या पळाला छत्रपती संभाजीनगरकरांचा आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे छोटू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडीचा 1 नंबराला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 10चा निकाल. 10 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी घानंद खरसोंडीकरांचा दुर्गा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बिजला, घरचा 7 सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 11चा निकाल. 11 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी दुर्गा आणि रुद्रा या गाडीचा 1 नंबर आलेला सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 12 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी या गाडीचा 1 नंबर आला, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल. 13 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक 9 वरून धावलेली गाडी ही गाडी जिंकलेली आहे आणि सिकंदर 81 81च्या गाडीचा फॉल झालेला आहे आणि गाडीने निकाल घेतलेला, परंतु गाडी फॉल झाली. गाडी इंदापूरनं या गाडीनं निकाल घेतलाय. 14 नंबरच्या गटामध्ये 9 नंबर गटातून सुंदर अशी गाडी पळाली, पिस्तूलची गाडी पळाली नांदेड सिटीकरांच्या आणि त्याच्यासोबत सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
गट क्रमांक 15चा निकाल. 15 मध्ये तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शिट्टी आणि चिक्या डॉन नाशिकचा ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 16चा निकाल. 16 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी अंबरनाथ घोरपे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 17चा निकाल. 17 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी या बैलगाडी क्षेत्रामध्ये विसापूरकरांचा कार्तिक पळाला आणि त्याच्यासोबत बाजी पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल. 18 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी सागर शेठ मोरे पाचवड या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. दिघंचीकरांचा वजीर पळाला. डीजे भालो यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 19 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या बैलगाडी क्षेत्रामधील एक टॉपचा बैल लखन लखन पळाला आहे रॉकी सोबत. किशोर ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे ही गाडी. गट क्रमांक 20चा निकाल. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी MM नाना यांचा राजा आणि कुमठेचा वजीर ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला देतोय. गट क्रमांक 21चा निकाल. 21 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, परंतु या गाडीचा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे. गट क्रमांक 22चा निकाल. <coughs> सुंदर अशी गाडी पळाली. वडकीकरांचा आदत सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत लखन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 23चा निकाल. महान भारत केसरी हरण्याची गाडी फॉल झालेली आहे आणि छोटा राजा वाघेरी यांनी गाडीचा निकाल घेतलेला आहे. 24 मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरचा पराभव झालेला आहे. 25चा पेंडिंग आहे. बकासूर आता कोणत्या गटात पळतोय? 31 गटामध्ये बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. आता बघूया 31 मध्ये पळतोय का किती मध्ये पळतोय बघूया. आणि पहिला कोण आहे बकासूरचा? बकासूरचा पैरा जो आहे तो त्यांनी वेळे बैल दिला नाही, परंतु असू द्या, बकासूर आहे तो. स्वर्गीय पंढरी शेठ फडके या दादा सरकार यांचा सर्जा दादा हा पैरा आहे बकासूरचा. आणि 31 गटामध्ये गाडी दिसेल किंवा पुढे मागे पण होईल, परंतु बघूया.